नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं मास्टरमाइंड करिअर अकॅडमी या महाराष्ट्रातील नंबर 1 व्यासपीठावरती सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. आपण शिकत आहोत बाल मानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, टीईटी पेपर 1 आणि पेपर 2 या दोनही पेपरसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा हा विषय. आणि या विषयामध्ये घटक क्रमांक 2 आपण पाहत आहोत. घटक क्रमांक 2 कोणता? अध्ययन प्रक्रिया स्वरूप व्याप्ती. आणि या घटक क्रमांक 2 मध्ये सर्वात गुंतागुंतीचा फसवा असा टॉपिक पाहत आहोत, तो म्हणजे अध्ययन उपपत्ती, लर्निंग थेरी. या अध्ययन उपपत्तीचे 3 प्रकार पडतात. त्यातला पहिला प्रकार आपला संपलाय, साहचर्यवादी उपपत्ती हा प्रकार आपला संपला. या साहचर्यवादी उपपत्तीमध्ये आपण 3 प्रकारच्या 3 जणांच्या उपपत्ती पाहिल्या: प्रयत्न प्रमाद उपपत्ती, अभिजात अभिसंधान उपपत्ती आणि साधक अभिसंधान उपपत्ती. यानंतर आपण दुसरा प्रकार पाहायला सुरुवात केली, ज्ञानात्मक उपपत्ती, कॉग्निटिव्ह थेअरी. या ज्ञानात्मक उपपत्तीमध्ये मागच्या लेक्चरमध्ये, मागच्या भागामध्ये आपण पाहिलं मर्मदृष्टीमूलक उपपत्ती आणि आज आपण ज्ञानात्मक उपपत्तीचा दुसरा प्रकार, ज्ञानात्मक उपपत्तीमधील दुसरी उपपत्ती पाहायला सुरुवात करणार आहोत. आणि कुठली ती? अध्ययन अनुदेशन उपपत्ती. अध्ययन अनुदेशन उपपत्तीलाच अर्थपूर्ण शाब्दिक अध्ययन उपपत्ती असंही म्हणतात, meaningful and receptional learning theory. याच उपपत्तीला आधुनिक ज्ञानात्मक उपपत्ती असंही म्हणतात, कॉग्निटिव्ह. याच उपपत्तीला मॉडर्न कॉग्निटिव्ह थेअरी असंही म्हणतात. असे वेगळे वेगळे नाव आहे. कधी कधी एका नावानं त्या पद्धतीची, त्या घटकाची माहिती आपल्याला असती, मात्र त्याच नावाचा दुसरं समानार्थी नाव वापरलं, त्याच घटकाचं दुसरं समानार्थी नाव वापरलं आणि मग परीक्षेला प्रश्न विचारला की गडबड होते. उदाहरणार्थ अशा कुठल्याही विषयासंदर्भात होऊ शकते. मी तुम्हाला इंग्लिश ग्रामरचं उदाहरण देऊ शकतो, भूगोलाचं, राज्यशास्त्राचं, अर्थशास्त्राचं, इतिहासाचं किंवा मानसशास्त्राचं. पण एक साधं सोपं उदाहरण देतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. भारतामध्ये स्वशासन किंवा स्वसंघाची स्थापना कोणी केली असा प्रश्न आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना याचं उत्तर येत असणारे, मात्र हा शब्द मी वेगळा वापरला आहे आणि म्हणून त्याच्यामुळं फसगत होते. तर स्वशासन स्वसंघ म्हणजे होमरूल चळवळ. हा आता कळलं असेल तुम्हाला, भारतामध्ये होमरूल चळवळीची स्थापना ॲनी बेझंट यांनी केली. सेम असाच प्रश्न, भारतामध्ये सहाय्यक प्रणाली कोणी राबवली? आता सहाय्यक प्रणाली काय भानगडी बघा. पण तुम्हाला जर असं विचारलं असतं भारतात तैनाती फौजेचा जनक कोणाला म्हणतात? लॉर्ड वेलस्ली. हे उत्तर सहज दिलं असतं. तर समानार्थी नावं आले, वेगळे नावं आले की फसतो. म्हणून आपण पहिल्यांदा या सगळ्या उपपत्तीचे वेगळे वेगळे नावं पाहिले. अध्ययन अनुदेशन उपपत्ती, अर्थपूर्ण शाब्दिक अध्ययन उपपत्ती म्हणजेच meaningful and receptional learning theory. यानंतर आधुनिक ज्ञानात्मक उपपत्ती म्हणजेच मॉडर्न कॉग्निटिव्ह थिअरी. यावर्षी एक बरं झालं, इंग्लिश मीडियमची बॅच सुरू नाही केली, नाही तर डबल रेकॉर्डिंगचा ताण झाला असता. पण आपण ताणाला घाबरत नाही, कामात आनंद आहे. ओके, अशी ही उपपत्ती मांडली कोणी? अमेरिकन ज्ञान रचनावादी मानसशास्त्रज्ञ डेव्हिड आसुबेल. डेव्हिड आसुबेल यांनी ही उपपत्ती मांडलेली. झालं. ही उपपत्ती ज्ञानवर आकलनावर जर प्रश्न, साधे साधे प्रश्न जर विचारायचे असतील, तुम्ही याच्या अगोदरच्या टीईटीचे पेपर जर सोडले तर तिथं तुम्हाला लक्षात येईल की ही उपपत्ती कोणी मांडली किंवा यांनी कोणती उपपत्ती मांडली, किंवा एका बाजूला उपपत्त्या दुसऱ्या बाजूला संशोधक जोड्या लावा, चुकीची जोडी, असे प्रश्न परीक्षेला आलेत. म्हणजे तुम्हाला बेसिक लेवलला किमान एवढं तरी माहिती असायला पाहिजे कोणी कोणती उपपत्ती मांडली पहिल्या लेवलला, आणि मग दुसऱ्या लेवलला तिचा अर्थ समजून घेणं, तिसऱ्या लेवलला उपयोजनात्मक प्रश्न काय येतात हे समजून घेणं. संपली उपपत्तीत आहेच तरी काय, इतकं साधं सोपं आहे. आणि उपपत्तीमध्ये आपले विद्यार्थी आउट ऑफ मार्क्स मिळवतात, बाकीचा टॉपिक तर किरकोळ आहे आपल्या पुढे. ओके, मग अशी ही उपपत्ती काय सांगते समजून घ्यायचं अगोदर बेसिक समजून घेतलं, कुणी मांडली, नावं काय काय, तिचे वेगळे वेगळे नावं, समानार्थी नावं, पण आता समजून घेणं महत्वाचं आहे. मग आपण समजून घेऊया. तर मुख्य नाव या उपपत्तीचे अध्ययन अनुदेशन उपपत्ती. आपल्याला अध्ययन म्हणजे काय माहिती, आपल्याला उपपत्ती म्हणजे काय माहिती आहे. मग आपल्याकडे एकच शब्द नवीन दिसतोय तो अनुदेशन. मग अनुदेशन म्हणजे काय हे आपण समजून घ्यायचं. अनुदेशन म्हणजे रिसेप्शन, ग्रहण क्षमता, ग्रहण करणे, आकलन करणे, अशा प्रकारचा या अनुदेशनचा अर्थ होतो. पा अनुदेशनचा शब्दशः अर्थ असा ग्रहण, ग्रहण क्षमता होतो, ग्रहण करणे असा होतो. म्हणजे नेमकं काय? पा ही उपपत्ती आहे अध्ययन अनुदेशन उपपत्ती, म्हणजे ज्ञानात्मक उपपत्तीचा एक भाग आहे. जसं साहचर्यवादी मग चेतक प्रतिसाद, चेतक प्रतिसाद, चेतक प्रतिसाद असं इथं नसतं. इथं वेगळं आहे. इथं बुद्धीच्या वापराला महत्व आहे, इथं विचाराला महत्व आहे, इथं समग्र सर्वांगीण विचाराला, मर्मदृष्टीला महत्व आहे, कारण ही ज्ञानात्मक उपपत्ती. आणि मग अशा या ज्ञानात्मक उपपत्तीमध्ये अध्ययन कसं होतं हे सांगत असताना डेव्हिड आसुबेल यांनी असं सांगितलंय की बालक अध्ययनार्थी नवीन घटक शिकत असताना, नवीन घटक आत्मसात करत असताना त्याची सांगड जुन्या घटकाशी घालत असतो. नवीन ज्ञान संपादन करत असताना त्याची सांगड त्या जुन्या ज्ञानाशी घालत असतो. म्हणजे जुन्या ज्ञानाचा वापर करून तो नवीन ज्ञाना आत्मसात करत असतो. बेचा पाडा पाठ आहे आणि आता तो पाचचा पाडा पाठ करायला, मग बेचा पाडा आपण कसा पाठ केला, कसा म्हणतो, त्याच्यामध्ये काय सहसंबंध आहे याचा वापर करतो आणि मग तो पाचचा पाडा स्मरणात ठेवतो, शिकतो, पाठ करतो. अशा रीतीनं नवीन ज्ञान ग्रहण करत असताना जुन्या ज्ञानाशी त्याची सांगड घालतो आणि या जुन्या ज्ञानाला डेव्हिड आसुबेल यांनी ज्ञानात्मक संरचना असं म्हटलेलं आहे. ज्ञानात्मक संरचना. आणि आसुबेल असं सांगतायत की जेव्हा आपण नवीन ज्ञान आत्मसात करतो तेव्हा या ज्ञानात्मक संरचनेत बदल होतो आणि त्यालाच अनुदेशन असे म्हणतात. पहा, अनुदेशनचे अर्थ आपण दोन पद्धतीने पाहिलं. एक काय, एक शब्दशः पाहिलं, अनुदेशन म्हणजे ग्रहण क्षमता. दुसरा अर्थ मात्र यांच्या संकल्पनेतून पाहिला, यांच्या सिद्धांतातून पाहिला. काय सांगतो यांचा सिद्धांत, की अध्ययनार्थी नवीन ज्ञान ग्रहण करत असताना जुन्या ज्ञानाचा वापर करतो किंवा नवीन ज्ञान आणि जुनं ज्ञान यांची सांगड घालतो. जुन्या ज्ञानाला यांनी ज्ञानात्मक संरचना म्हटले. जेव्हा अध्ययनार्थी नवीन ज्ञान ग्रहण करतो, आत्मसात करतो, तेव्हा त्या ज्ञानात्मक संरचनेमध्ये बदल होतो आणि त्यालाच अनुदेशन असे म्हणतात, त्यालाच अध्ययन अनुदेशन असे म्हणतात. ओके, अनुदेशनचा अर्थ फक्त पाहतोय आपण, ज्याचा साधा सोपा अर्थ इथं आपण शब्दशः मांडलाय ग्रहण क्षमता. डेव्हिड आसुबेल यांनी पाठ्यवस्तूवर प्रभुत्व मिळवण्यावर भर दिला. पुढे तुम्हाला प्रभुत्व संपादन उपपत्ती पाहिजे, तुम्हाला वाटतं तिचे का नाही, तर काही शब्द समानार्थी येऊ शकतात, पण कन्सेप्ट वेगळे वेगळे. प्रभुत्व संपादन, पाठ्यवस्तूवरती प्रभुत्व संपादन, प्रभुत्व मिळवायचं यावर यांनी भर दिले. जसं आपल्याला टीईटी पास होण्यासाठी जे काही विषय आहेत त्या विषयावर कमांड मिळवायची, प्रभुत्व संपादन करायचं, असंच आसुबेल सांगतात, असंच आसुबेल सांगतात. आणि मग आसुबेल सांगतात की जर आपल्याला अशा प्रकारचं प्रभुत्व संपादन करायचं असेल पाठ्यवस्तूवर, तर त्यांनी त्यावेळेस व्याख्यान पद्धतीचा स्वीकार केलेला आहे, व्याख्यान पद्धतीचा स्वीकार केला. आणि ही अशी व्याख्यान पद्धती प्रभावी होण्यासाठी, व्याख्यान पद्धती परिणामकारक होण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी त्यांनी काही मार्ग सांगितलेले आहेत, त्यांनी काही छोट्या छोट्या क्लुप्त्या सांगितलेल्या आहेत. मग त्याच्यामध्ये ते पहिले सांगतात की अर्थपूर्ण अध्ययन असावं. शिक्षकाला अध्यापन करत असताना असेल किंवा विद्यार्थ्याला अध्ययन करत असताना त्याचं अध्ययन अर्थपूर्ण असायला पाहिजे. मिनिंगफुल लर्निंगवर त्यांनी भर दिलेला आहे. अर्थपूर्ण शाब्दिक अध्ययन त्यांच्या उपपत्तीलाच नाव आहे. मग हे मिनिंगफुल लर्निंग, अर्थपूर्ण अध्ययन म्हणजे काय बा नेमकं? एकदम सोपं आहे बघा.
तुम्ही D.Ed करत असताना, B.Ed करत असताना अगदी सुरुवातीला तुम्हाला अध्यापनाचं स्किल शिकवायला सुरुवात केली, त्यावेळेस एक 5 मिनिटाचा मायक्रो लेसन होता. 5 मिनिटाचा. उद्या मायक्रो लेसन होणार आहेत असं आपले प्राध्यापक आपल्याला सांगायचे आणि मग आपल्याला ही सूचना आल्यानंतर आपण मायक्रो लेसन पर्यंत म्हणजे 24-24 तास त्या 5 मिनिटाची तयारी करायची. 24 तास 5 मिनिटाची तयारी झाली. 24 तास तयारी केल्यानंतर मग आपला मायक्रो लेसन कसा झाला? ऐका, तुमचा सगळ्यांचा अनुभव कसा आहे पहिल्या दिवशीचा मायक्रो लेसन? 24 तास अभ्यास केला, अध्ययन केलं आणि जेव्हा मायक्रो लेसन समोर जाऊन शिकवायला सुरुवात झाली तेव्हा 2च मिनिटात सगळं मटेरियल संपलं. 3 मिनिटं तर शिल्लक राहिले. पुढं प्राध्यापक वर्ग बसले सगळे ऑब्झर्वेशनसाठी. 3 मिनिट काय करायचे? 1 मिनिट घाम पुसता पुसताच गेलाय. घाम पुसता पुसता या बाबड्याने काय केलं, ते काळा फळान पांढरा डस्टर, ते पांढऱ्या डस्टरने तोंड पुशिलं, सर माकडावने तोंड करून घेतलंय. 1 मिनिट ते पुसायला परत गेलं. अशा रीतीनं 4 मिनिट गेले आणि उरलेला 1 मिनिट हा काय करत होता, असा असा फिरत होता आणि पाठीने फळा पुशीत होता. असं का झालं बा? 24 तास अध्ययन केलंय, 24 तास अभ्यास केलाय, 24 तास प्रॅक्टिस केली, तरी आपण फक्त घोकमपट्टी केली. आपण फक्त घोकमपट्टी केली, अर्थपूर्ण अध्ययन केलंच नाही आणि त्याच्यामुळे असं होतं. घोकमपट्टीला आसुबेल यांनी विरोध केलेला आहे. उदाहरणार्थ घोकमपट्टी म्हणजे काय, अजून साधा सोपा उदाहरण तुम्हाला सांगतो. लहान लहान मुलांचे काही काहींचे 200 पर्यंत 500 पर्यंतचे पाढे पाठ असतात. आमच्या शेजारच्या त्या गण्याचा 400 पर्यंत पाढे पाठ. त्या दिवशी त्याला बोलावलं, म्हणलं गण्या इकडे कितीपर्यंत पाढे पाठ केले? म्हणलं सर आता 400 पर्यंत झाले. म्हणलं मग म्हणलं 8चा पाडा म्हण, 8चा एकदम भारी म्हणलं ते 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 4. त्याला मध्येच म्हणलं 800 किती रे, 800 किती म्हणलं, तसं नाही आलं त्याला सांगता. परत म्हणतो 8 1 8, 8 2 3, 8 2 असं म्हणलं ते. कारण का त्याला 8 सक म्हणजे 8 आणि 6 यांच्यामध्ये काय संबंध निर्माण झाल्यावर 48 येतं हे माहिती नाही. त्यानं फक्त घोकमपट्टी केलेली आहे आणि अशा प्रकारच्या अध्ययनाला आसुबेल यांनी विरोध केला आहे. ते म्हणतात अर्थपूर्ण अध्ययन करा, त्या घटकांमधला उपघटकांमधला सहसंबंध कार्यकारण भाव समजून घ्या आणि मग पहा. मग बरेच जण बघा पाढेपाठ करत नाही, पण त्यांना माहिती आहे आपल्याला 8 सक विचारल्यावर काय करायचं, 8 गुणिले 6. काही जणांना 8 पंच माहिती आहे पण 8 सक माहिती नाही, काहीच टेन्शन नाही. ते 40 माहिती आहे ना, 40 मध्ये 8 टाकतात, संपला विषय. अशा रीतीनं अर्थपूर्ण अध्ययन करायचं असतं असं आसुबेल यांनी सांगितलं. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा त्यांनी सांगितला, दुसरा मार्ग आपल्याला त्यांनी सांगितला, सखोल विषय ज्ञान.
आपल्या तर विषय ज्ञानाचा तर काय मापच नाही, आपल्या विषय ज्ञानाचं काय माप नाही. आता सखोल विषय ज्ञान म्हणजे काय? एखाद्या विषयाचं परफेक्ट ज्ञान असणं म्हणजे व्यवस्थितरित्या ती संकल्पना आपल्या डोक्यात असणं. म्हणजे काय, मी तुम्हाला सांगतो, पेपर 1 द्यायचा असो नाही तर पेपर 2 सामाजिक शास्त्रावाल्यांसाठी एक साधा सोपा प्रश्न मी विचारतो बा. काय प्रश्न आहे? एकदम साधा सोपा, पटकन उत्तर द्यायचं, पटकन उत्तर द्यायचं. काय? रायगड जिल्ह्याचा प्रशासकीय विभाग कोणता? बघा मी सांगतो, तुम्ही मनातले मनात उत्तर दिले, तुम्ही उत्तर काय दिले माहिती? रायगड जिल्ह्याचा प्रशासकीय विभाग अलिबाग सांगितलाय. रायगड जिल्ह्याचा प्रशासकीय विभाग कोकण आहे, मुंबई आहे, आणि रायगड जिल्ह्याचा प्रशासकीय ठिकाण अलिबाग. अजून एक प्रश्न, आता पहा, आता चुकायचं नाही, आता एकदम व्यवस्थित उत्तर द्यायचं. चला, बीड जिल्ह्याचं प्रशासकीय ठिकाण कोणतं? ओके, काय बघा, जवळपास सगळ्यांच्या मनामध्ये चुकीचं उत्तर तयार झालंय. बीड जिल्ह्याचं प्रशासकीय ठिकाण बीडच आहे. तुम्ही बऱ्याच जणांनी औरंगाबाद सांगितलं. असं का? तर प्रशासकीय ठिकाण आणि प्रशासकीय विभाग याच्यातलेच कन्सेप्ट क्लिअर नाही, याचा अर्थच क्लिअर नाहीये. आणि बरेच जण म्हणते काय इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र म्हणजे काय वाचून कळत आहे, काय कळत आहे? 2017च्या परीक्षेला प्रश्न आला होता, खलाटी म्हणजे काय? आता खलाटी म्हणजे काय, वेलांटी आहे का उकार आहे का काय अजून काय? तर अशा रीतीने कन्सेप्टच क्लिअर नाही, नुसते घोकंपट्टी करतोय. म्हणून आज सुबेल यांनी सांगितलंय ज्ञान कसं असायला पाहिजे, सखोल विषय ज्ञान असायला पाहिजे, सखोल विषय ज्ञान असायला पाहिजे. आणि तिसरा भाग आहे माहिती प्रक्रियेत योग्य रूपांतर. काही काही जणांना ज्ञान भरपूर असतं अध्यापन करत असताना, मात्र त्याचं माहिती, त्याचं सादरीकरण नीट करता येत नाही, हा सुद्धा प्रॉब्लेम आहे. आणि याच्यामुळे परिपूर्ण अध्ययन होत नाही, अर्थपूर्ण अध्ययन होत नाही. आणि अर्थपूर्ण अध्ययन करायचं असेल तर या तीन गोष्टी विद्यार्थ्यांना सुद्धा आणि शिक्षकांना सुद्धा समजून घ्यायला पाहिजे. झालं. अशा रीतीनं डेव्हिड आसुबेल यांनी व्याख्यान पद्धतीवर भर दिलाय आणि व्याख्यान पद्धती प्रभावी करण्यासाठी या तीन गोष्टी सांगितल्या. या तीन गोष्टींबरोबरच त्यांनी एक प्रतिमान सांगितलंय, टीचिंग मॉडेल सांगितलेलं आहे. ते प्रतिमान कोणतं? याच्या अगोदर आपल्याला की प्रतिमान म्हणजे काय, प्रतिमान हा सेपरेट घटकच आपल्याला बघायचा. दर टीईटीला प्रतिमानावर प्रश्न आहे. मग प्रतिमानाचे जनक काय, प्रतिमान किती आहेत, प्रतिमानाचे प्रकार, कोणी कोणतं प्रतिमान मांडलं, अशा सगळ्या गोष्टी, अशा अनेक गोष्टी. तर डेव्हिड आसुबेल यांनी जे काय सर्व ब्रूस जॉईस आणि मार्शाविल हे प्रतिमानाचे जनक आहेत आणि अनेक प्रतिमान आहेत. त्या प्रतिमानांचं चार गटामध्ये वर्गीकरण केलेलं आहे. त्यातला पहिला जो गट आहे तो ज्ञान प्रक्रियाक्रम प्रतिमान असा आहे. आणि ज्ञान प्रक्रियाक्रम प्रतिमानाचाच यांनी एक प्रतिमान सांगितलं आहे, त्याचाच एक भाग यांचा प्रतिमान आहे. आणि हे प्रतिमान कोणतं आहे? तर त्याला एकत्रित नाव आहे प्रगत संघटक प्रतिमान. परंतु त्यातला एक एक स्पेशल जर विशेषतः आपण जर तो त्याचं नाव जर पाहायचं म्हटलं तर पहिलं प्रतिमान त्यांनी सांगितलं अग्रज संघटक प्रतिमान.
आता याचा अर्थ कळायला पाहिजे. असा प्रश्न येतोय, ॲडव्हान्स ऑर्गनायझरचे जनक कोण, म्हणजे अग्रज संघटक प्रतिमानाचे जनक कोण? तर अग्रज संघटक प्रतिमानाचे जनक म्हणजेच डेव्हिड आसुबेल. पृच्छा प्रतिमान कोणी मांडला असा प्रश्न आला होता टीईटीला. तर असे प्रश्न येतात, कोणी कोणतं प्रतिमान मांडलं असे प्रश्न येतात. एका बाजूला प्रतिमान, दुसऱ्या बाजूला प्रतिमान मांडणारे, जोड्या लावा, चुकीची जोडी ओळखा, अयोग्य जोडी ओळखा, योग्य जोडी ओळखा, अशा प्रकारचे प्रश्न येतात. प्रतिमान तर माहिती करूनच घ्यायचे. त्यातलं एक प्रतिमान इथं आपण पाहतोय जे डेव्हिड आसुबेल यांनी मांडले, जे ज्ञान प्रक्रियाकरण प्रकारातलं आहे, अग्रत संघट प्रतिमान. अर्थ समजून घ्यायचा एकदम सोपं आहे. तो अग्रभागी उभा आहे म्हणजे काय? तो सर्वात अगोदर, सर्वात पुढे उभा आहे, बरोबर? अग्रभागी म्हणजे सर्वात पुढं झालं. अग्रत या शब्दाचा अर्थ आपल्याला कळला, सर्वात अगोदर. मग अध्ययन अध्यापनामध्ये असं काय अगोदर असते? तर व्याख्यान पाठामध्ये मुख्य विषय विवेचन करायच्या अगोदर आपण कुठली क्रिया करत असतो? तर प्रास्ताविक, बरोबर? तर विषय विवेचनापूर्वी अगोदर आपण अध्ययनासाठी जी गोष्ट करतो, अर्थात प्रास्ताविक पर विधान किंवा प्रस्तावना, प्रास्ताविक म्हणजेच अग्रत असा त्याचा अर्थ काढायचा. मग संघटक म्हणजे काय सगळ्यांना माहिती आहे. विविध घटकांचं वैशिष्ट्य रूपानं किंवा एक चांगल्या पद्धतीनं संघटन करणं, एकत्रीकरण करून घेणं म्हणजेच संघटक. आणि हे एकत्रीकरण करणाऱ्याला आपण संघटक म्हणतो. अशा रीतीनं प्रगत अग्रत संघटक प्रतिमान म्हणजेच अध्ययन अध्यापन प्रक्रियेमध्ये मुख्य विषय विवेचनाच्या अगोदर आपण जे प्रास्ताविक पर विधान मांडतो, प्रास्ताविक पर रचना करत असतो, त्यास अग्रत संघटक प्रतिमान असे म्हणतात. म्हणून शिकवत असताना व्याख्यान पद्धतीचा जर योग्य परिणाम करायचा असेल, अर्थपूर्ण अध्ययन जर तुम्हाला जर दाखवायचं असेल, करायचं असेल, तर ही प्रस्तावना योग्य पद्धतीने करणं गरजेचं आहे. डेव्हिड आसुबेल यांनी मांडलेले या प्रतिमानाबरोबरच अजून दुसरं प्रतिमान तेही परीक्षेला येऊन गेलंय. काय? जुने आणि नवे यांचा मिलाफ. जुने आणि नवे यांचा मिलाप यावर आसुबेल यांनी फार भर दिलाय. किंबहुना याच मुद्द्याच्या भोवती त्यांची संपूर्ण उपपत्ती, त्यांची संपूर्ण थेरी फिरत आहे. ते सांगतात की कुठलाही विद्यार्थी, बालक अध्ययनार्थी नवीन ज्ञान ग्रहण करत असताना जुन्या ज्ञानाचा तो उपयोग करत असतो. अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. म्हणजे जुने आणि नवे यांची सांगड घालून तो ज्ञान ग्रहण करत असतो, ज्ञान संपादन करत असतो. आणि याच्यामध्ये बघा, तुमच्या टेक्स्टबुकमध्येच त्यांनी एक उदाहरण सांगितलेलं आहे.
ते म्हटले की विद्यार्थ्यांना गॉड ही नवीन संकल्पना आपल्याला शिकवायची. गॉड ही नवीन संकल्पना शिकवायची तर त्यांना जुनी संकल्पना माहिती आहे कोणती? देव, परमेश्वर. मग या जुन्या संकल्पनेच्या आधारे आपल्याला नवीन संकल्पना शिकवायची. हे तुमच्या टेक्स्टबुकमध्ये दिलंय म्हणून हे उदाहरण सांगतो, अदरवाईज आपल्याकडे भरपूर उदाहरण आहे. आणि हे असंच्या असं परीक्षेला आलेलं आहे, येऊ शकतं पुढं, त्याच्यामुळे आपण असंच्या असं पाहतोय. जी फॉर जनरेटर, निर्माता ब्रह्मा. ओ फॉर ऑपरेटर, चालवणारा विष्णू. डी फॉर डिस्ट्रॉयर, विनाशक शंकर महेश. आणि अशा रीतीनं ब्रह्मा, विष्णू, महेश म्हणजेच देवता, म्हणजेच परमेश्वर. आणि त्याच परमेश्वराला दुसऱ्या भाषेमध्ये गॉड असे म्हणतात. संपला. जुन्या ज्ञानाच्या आधारे नवीन ज्ञान संपादन करणं हे अशा प्रकारे जुने आणि नवे यांचा मिलाप या गोष्टीला आसुबेल यांनी मोठं महत्त्व दिलेले आहे आणि यालाच ते अध्ययन अनुदेशन असे म्हणतात. अशा रीतीनं हे दोन प्रतिमानं पाहिल्यानंतर, दोन महत्त्वाच्या संकल्पना पाहिल्यानंतर आसुबेल यांनी अध्ययनाचे चार प्रकार सांगितले. त्याचाही शब्दशः अर्थ डोक्यामध्ये राहू दे, एकदम सोपं आहे. पेपर सेकंडला अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला सापडतात किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटची CTET देत असताना तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न सापडतात. आपण अवघडातला अवघड टॉपिक शिकणार आहे, सोपं तर कुणाला बी येणार आहे, पण अवघडातला अवघड सुद्धा आपल्याला आला पाहिजे. असा टॉपिकच नसणार आहे की जो आपण शिकलो नाही आणि परीक्षेला आलाय, असा टॉपिकच नसणार. ओके, मग आपण अध्ययनाचे प्रकार जे आसुबेल साहेबांनी सांगितलेले आहेत ते आसुबेल साहेबांनी सांगितलेले अध्ययनाचे प्रकार पाहूया. कुठले प्रकार आहेत अध्ययनाचे प्रकार? त्यातला पहिला जो प्रकार अध्ययनाचा सांगितलाय तो घोकंपट्टी अध्ययन म्हणून सांगितलंय. रट्टा मारून ज्यांनी अध्ययन केलं तो अध्ययनाचा प्रकार घोकंपट्टी, रोट लर्निंग त्याला म्हणतात. घोकंपट्टी करून काही काही जण अशा पद्धतीचं अध्ययन करत असतात, काय समजून नाही घेत, काय नाही काय नाही, नुसता रट्टा मारतात, बे एक बे बे दोन चार बे त्रिक सहा, काय काय माहिती नाही, काय माहिती नाही. अशा प्रकारची घोकंपट्टी केलेले एक प्रसंग तुम्ही थ्री इडियट्स नावाच्या चित्रपट पाहिल्यात. त्या थ्री इडियट्स नावाच्या चित्रपटामध्ये त्याला त्या काय ते कुठला चतुर का काय असतं, त्याला काय डोंबल्याचं माहिती नसतं, ती संस्कृत बिंस्कृत ते भाषण घेतं, मक्कर पाठ करीत. त्या भाषणामध्ये दोन चार शब्द या आमिर खान मुख्य कलाकार जो असतो काय रँचो वगैरे काय तर नाव ते बदलून टाकतो, काय त्याला कळतच नाही, ते तसंच म्हणत. आणि मग त्या भाषणात किती गंमत होते आणि काय गोंधळ होतोय हे तुम्हाला सांगायची गरज नाही. It is call घोकंपट्टी. मानसशास्त्रामध्ये तर घोकंपट्टी आपल्या अजिबात चालत असते. ज्याची कन्सेप्ट क्लिअर ना तोच उपयोजनात्मक प्रश्न लिहू शकतो, नाहीतर काहीच नाही, झिरो.
झिरो. पा, गोकमपट्टी आसुबेल याला विरोध करतो, असल्या प्रकारचं अध्ययन आसुबेलला आवडत नाही. आणि आसुबेल म्हणतो दुसऱ्या प्रकारचं अध्ययन असायला पाहिजे, मिनिंगफुल असायला पाहिजे, मिनिंगलेस नाही. हे गोकमपट्टी म्हणजे मिनिंगलेस. आणि दुसरा जो प्रकार त्यांना सांगितला अर्थपूर्ण अध्ययन. याच अर्थपूर्ण अध्ययनाला प्रचंड महत्त्व दिल्यामुळे आसुबेल यांच्या उपपत्तीचं नावच आहे अर्थपूर्ण शाब्दिक अध्ययन उपपत्ती. अर्थपूर्ण मिनिंगफुल लर्निंग असं म्हटलंय. आणि मग इथं काय, दोन घटक असतील, चार घटक असतील, यांच्यामधील सहसंबंध जोडला जातो. जुने आणि नवे यांचा योग केला जातो. जुन्या ज्ञानाचा नवं ज्ञान मिळवत असताना फायदा करून घेतला जातो. अशा प्रकारे या अर्थपूर्ण अध्ययनाला आसुबेल यांनी महत्त्वाचं स्थान दिले. यानंतर त्यांनी अध्ययन प्रकार, तिसरा अध्ययन प्रकार सांगितलेला आहे पहा, रिसेप्शन लर्निंग, स्वागत अध्ययन त्याला म्हणतात, अभिग्रहण अध्ययन असंही त्याला म्हणतात. बोलून आणि लिहून ज्या प्रकारचं अध्ययन होतं त्याला म्हणतात ह्या प्रकारचं स्वागत अध्ययन. बोलून आणि लिहून हे या प्रकारचं अध्ययन होत असतं. अध्ययनाचा हा तिसरा प्रकार. त्याच्यानंतर चौथा प्रकार जो सांगितला आहे डिस्कवरी लर्निंग, शोधन अध्ययन. काय शोधन अध्ययन, त्यालाच आपण अन्वेषण अध्ययन म्हणतो, डिस्कवरी लर्निंग. याच्यामध्ये काय होतं, काहीतरी नवा नवा शोध घ्यायचा असतो आणि नवं नवं शिकायचं असतं, शोध घेऊन शिकायचं असतं. मग या शोधन अध्ययनामध्ये सुद्धा आसुबेल यांनी दोन प्रकारचे शोधन अध्ययन सांगितले, एक रट्टा मारून शोधन अध्ययन आणि एक नाविन्यपूर्ण शोधन अध्ययन, म्हणजे अर्थपूर्ण शोधन अध्ययन. असं कसं रट्टा मारून शोधन अध्ययन म्हणजे काय, दिलेल्या उतारातील प्रश्नांची उत्तरे द्या, वर दिलेल्या उतारावरील प्रश्नांची उत्तरे द्या. काय ते वरचा उतारा जो आहे त्याच्यात काय नाविन्य नाही आहे, ते उतारा जो आहे त्या उतारातले शोधायचे आणि आहे असं मांडायचं. तुम्ही आम्ही जवळपास आतापर्यंत काय केलं, काय विशेषतः इंग्रजीमधल्या उतारात तरी प्रश्नातला शब्द उतारातल्या कुठल्या लाईनमध्ये दिसतोय ती लाईन उचलायची आणि उत्तर लिहायचं, याला काही डिस्कवरी म्हणायचं, याला कॉपी पेस्ट म्हणायचं आत्ताच्या भाषेत, बरोबर आहे. तर अशा रीतीनं शोधन अध्ययनाचे दोन प्रकार सांगितले, त्यापैकी एक रट्टा मारून शोधन केलेलं आहे आणि दुसरं मात्र नाविन्यपूर्ण शोधन आहे, नाविन्यपूर्ण अध्ययन आहे. म्हणजे काय, एक गोष्टपूर्ती आहे आणि त्या गोष्टपूर्तीमध्ये सुरुवातीचं वाक्य लिहून दिलेलं आहे की मुंबईच्या रस्त्याने जात असताना दोन अनोळखी आणि संशयास्पद व्यक्ती पाहिली आणि मी त्यांचा पाठलाग सुरू केला. पुढची गोष्ट त्या विद्यार्थ्याने भरायची. आता मात्र नाविन्य असणार आहे, तिथं कॉपी पेस्ट नाही. आणि मग याला म्हणायचं नाविन्यपूर्ण किंवा अर्थपूर्ण शोधन. अशा रीतीनं डेव्हिड आसुबेल यांनी अध्ययनाचे हे चार प्रकार मांडलेत आणि या अध्ययनाच्या चार प्रकारामध्ये त्यांच्यासाठी हे अर्थपूर्ण अध्ययन अत्यंत महत्त्वाचं आहे. या अर्थपूर्ण अध्ययनाला त्यांनी महत्त्वाचं स्थान दिले. अशा प्रकारचं अर्थपूर्ण अध्ययन होण्यासाठी त्यांनी व्याख्यान पद्धतीला महत्त्व दिलेलं आहे आणि व्याख्यान पद्धती यशस्वी होण्यासाठी त्यांनी काय केलंय, व्याख्यान पद्धती यशस्वी होण्यासाठी त्यांनी आपल्याला तीन उपाययोजना, त्या तीन उपाययोजनामध्ये पहिलं अर्थपूर्ण अध्ययन परत आलंय.
त्याच्यानंतर सखोल विषय ज्ञान असायला पाहिजे आणि माहितीत योग्य रूपांतर करता आलं पाहिजे. तर पहा, अशा रीतीनं आपण काय काय शिकलो आतापर्यंत या उपपत्तीमध्ये. तर पहा, या उपपत्तीमध्ये या उपपत्तीचे सर्व नावं पाहिले. अमेरिकेच्या मानसशास्त्रज्ञ डेव्हिड आसुबेलने ही उपपत्ती मांडली. अनुदेशन या शब्दाचा अर्थ पाहिला, शब्दशः अर्थ ग्रहण क्षमता पाहिला, त्याचबरोबर यांच्या सिद्धांतानुसार जुने नवे मिलाप आणि मग अनुदेशन कसं म्हणतात हेही पाहिलं. त्यानंतर यांनी पाठ्यवस्तूवर प्रभुत्व मिळवण्यावर भर दिला. हे प्रभुत्व मिळवण्यासाठी त्यांनी व्याख्यान पद्धतीचा अवलंब केला, व्याख्यान पद्धतीला महत्त्व दिले. व्याख्यान पद्धती परिणामकारक होण्यासाठी या तीन महत्त्वाच्या सूत्रांचा वापर सांगितलाय. त्याचबरोबर त्यांनी दोन महत्त्वाचे प्रतिमान वापरले सांगितले. ते दोन प्रतिमान ज्ञान प्रक्रियाक्रम प्रतिमानाचे भाग आहेत. आणि मग अग्रज संघटक म्हणजे विषयवस्तूच्या अगोदर मांडला जाणारा भाग आणि दुसरा म्हणजे जुने नवे यांचा मिलाप. यानंतर आपण अध्ययनाचे त्यांचे चार प्रकार पाहिले. हे चारही प्रकार परीक्षेला येऊ शकतात. या अगोदर CTETला आलेले आहेत आणि फारसे विशेष काही अवघड नाही. अशा रीतीनं ज्ञानात्मक उपपत्तीमधील दुसरी उपपत्ती अध्ययन अनुदेशन जी डेव्हिड आसुबेल या अमेरिकन मानसशास्त्रज्ञांनी मांडली होती ती आज आपण पाहिली. आज आपण या भागात इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील भागामध्ये. धन्यवाद.